हर हर महादेव, ओम नमः शिवाय म्हणत बारा ज्योतिर्लिंगाची ही यात्रा सुरू झालेली आहे. श्रावण महिन्यातला आजचा दुसरा सोमवार आहे. या दुसऱ्या सोमवारनिमित्त आपण साम टी व्हीच्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी दर्शन देत आहोत. दोन मागच्या ह्या दुसऱ्या सोमवारपर्यंत देशभरातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त हे भीमाशंकरला दाखल होत आहेत. आज पहाटेची महाआरती झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. खरं तर मोठा उत्साह या ठिकाणी आहे. मंदिर विविध फुलरांगांनी सजवण्यात आलेले आहे. भक्तिमय वातावरणामध्ये भीमाशंकरची ही श्रावण मासाची यात्रा या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच पद्धतीने भक्तिमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय म्हणत भक्तिमय वातावरणामध्ये श्रावण मासाचा हा सोहळा भीमाशंकरला पाहायला मिळतोय. Rohidas Gadge, Saam T V news, Bhimashankar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.